नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, दिवाळी संच जो आहे तो आपल्याला आणायचा आहे. या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आपल्याला बघा, काही गोष्टी ज्या आहेत त्यांची सेवा आपल्याला 13 ऑक्टोबरपासून लक्ष्मीपूजनापर्यंत करायची आहे. तर बघा, अतिशय प्रभावी आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे. काही ताई ज्या आहेत त्या दरवर्षी करतात. तर बघा, तुम्हाला दीपावली श्री दीपावली संच म्हणून केंद्रामध्ये मिळून जाईल. तुमच्या जवळच्या कुठल्याही केंद्रामध्ये तुम्हाला हा संच जो आहे श्री दीपावली संच हा तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तर बघा, याचा लाभ काय आहे ही सगळी तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, या दिवाळी संचामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता श्री लक्ष्मी मातेला प्रिय असलेली भगवान श्री नारायणांची पोटली आहे. आपल्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणी येऊ नये, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये असावी, त्यानंतर प्राप्त लक्ष्मी स्थिर असावी, यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आणि तुम्हाला बघा, लक्ष्मीपूजनासारखा शुभ दिवस नसतो. तर या दिवशी आपण बऱ्याचशा सेवा करत असतो लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी. आपल्या या बॉक्समध्ये ज्या काही वस्तू आहेत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू भेटतात. तर दीपावली संचामध्ये गंगा गोदावरी जल आहे, त्यानंतर गोमूत्र भेटतं. तर बघा, गोमूत्र आणि गंगाजल आहे. त्यानंतर पिवळी मोहरी जी आहे ती पिवळी मोहरी भेटते. महाराजांच्या मठामधली रक्षा जी आहे ती भेटते. त्यानंतर पंचगव्य भेटतं. पंचगव्याने अमुक दिवशी आंघोळ केली पाहिजे. हे उठण्यासारखं जे आहे तरी बघा, उठणं जे आहे ते गाईचं शेण, गोमूत्र, दूध, दही यापासून, या 5 पदार्थांपासून पंचगव्य बनवलेलं असतं. आपल्यातली नकारात्मकता जी आहे ती जाते आणि जी काही सेवा वगैरे आपण करतो त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. त्यासाठी आपलं मन स्थिर शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. तर त्या सेवेचा फायदा होतो. यासाठी पंचगव्य जे आहे ते घरामध्ये नेहमी असलंच पाहिजे, घरामध्ये नेहमी ठेवावं. यानंतर बघा, दशांग धूप भेटतं, कमळगट्ट्याचे मणी भेटतात. जे कमळाचं फूल असतं त्याच्यावर ज्या बिया असतात त्याला आपण कमळगट्ट्याच्या बिया म्हणतो किंवा मणी म्हणतो. तर आपल्याला सेवा करायची असते. यानंतर हिना अत्तर आहे, त्यासोबत दिवाळीसाठी एक साबण भेटतं, जे सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी असतात, म्हणजेच हळद, तुळस यापासून ते साबण बनवलेलं असतं.
त्यामध्ये आणखीन लक्ष्मीकारक पोटली असते. तर अशा काही वस्तू भेटतात बघा. पोटलीमध्ये बघा धने, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं असतं, कवडी असते, लवंग असते, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या विलायची, हळकुंड, माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू आणि यामध्ये 1 रुपयाचं नाणं दिलेलं असतं. तर केंद्रामध्ये सिद्ध झालेलं नाणं आहे असतं. तर जे महाराजांचे मठ आहे तिथे सिद्ध झालेलं नाणं असतं. आता या सगळ्या गोष्टींचं आपल्याला काय करायचं आणि कशी सेवा करायची आहे, तर सेवा खूप सोपी आहे बघा. बॉक्समध्ये तुम्हाला एक कागद मिळतो, कागदावर संपूर्ण माहिती असते, पत्रक असतं, त्यामध्ये तुम्हाला मागे आणि पुढे माहिती दिलेली असते. सगळी माहिती तुम्हाला बघा मी या व्हिडिओमार्फत सांगते. सेवा करताना तुम्हाला खूप सोपी सेवा आहे. तर ही जी सेवा आहे ती तुम्हाला दिनांक 13 ऑक्टोंबर ते 23 ऑक्टोंबरपर्यंत करायची आहे. जवळपास म्हणजेच 10 दिवसांची सेवा आहे, 10 ते 11 दिवसांची. दीपावली पर्वकाळात पंचगव्य तसेच श्रीनिवास सुगंधी उठण्यानं दररोज स्नान करायचं. म्हणजे दिवाळी जेव्हा सुरू होते, वसुबारसपासून शक्यतो आपण दिवाळी सुरू झाली असं म्हणत असतो, तर दररोज घरातले सगळ्यांनी पंचगव्य लावून आंघोळ करायची. दररोज संध्याकाळी तुळशी पूजनानंतर देवासमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये दशांग धूप भेटतं, ते दशांग धूप लावून घ्यायचं आहे. दशांग धूप हे आयुर्वेदिक असतं. आपल्याकडे बाहेर जे मिळतात त्यामध्ये केमिकल्स मिक्स असतात. धूप तुम्ही एकदा वापरून बघा. तर दररोज आपल्या देवासमोर तुळशीसमोर दशांग धूप लावायचं आहे. संपूर्ण घरात तसंच परिसरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि जे गंगाजल आहे ते सुद्धा शिंपडायचं आहे. तर दिवाळीचे 7-8 दिवस जेवढे आहेत ना, वसुबारसपासून अगदी भाऊबीज संपेपर्यंत तेवढे पूर्ण दिवस आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे, दशांग धूप लावायचं आहे, गंगाजल घरामध्ये शिंपडायचं आहे. संध्याकाळी घरामध्ये सात्विक वातावरण ठेवायचं. म्हणजे बघा अगदी वेगवेगळे टीव्हीवरती पिक्चर, गाणी वगैरे असं काही लावायचं नाही, ते बंद करून ठेवायचं. पाहिजे असेल तर तुम्ही स्तोत्र मंत्र लावा यूट्यूबला, श्रीसूक्त देवीचे स्तोत्र मंत्र लावा. घरासमोर, देवासमोर, तुळशीसमोर तुम्हाला रांगोळ्या काढायच्या आहेत, पणत्या लावायच्या आहेत. देवाच्या रांगोळ्या यामध्ये म्हणजेच कसं बघा, लक्ष्मी पद्म गायत्री, पद्म गायची पावले, लक्ष्मीची पावले, त्यानंतर बरेचसे यंत्र वगैरे दिलेले असतात. तर त्या रांगोळ्या तुम्ही दारामध्ये काढायच्या असतात. याला खूप महत्त्व असतं. तर या रांगोळ्या तुम्ही काढू शकतात दिवाळीमध्ये. तर काही काळामध्ये तुम्हाला जी सेवा करायची आहे ते 13 ऑक्टोंबरपासून सेवेला सुरुवात करू शकतात. अभ्यंग स्नानानंतर सकाळी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर श्री सूक्त आणि पुरुष सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करत तुम्हाला असताना करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, हिना अत्तर लावायचा आहे. त्यानंतर श्री कुलदेवीच्या टाकावर श्री सूक्ताने अभिषेक करायचा आणि कुंकुमार्चन करायचं आहे.
तर बघा, दिवाळीच्या या काळामध्ये काही गोष्टी झाल्याच पाहिजेत. श्रीसूक्त पुरुषसूक्त वाचून झालं पाहिजे, कुंकुम अर्चन केलंच पाहिजे. तर या काही गोष्टींची सेवा कसे करायच्यात? तर बघा, 13 तारखेपासून श्री स्वामी समर्थ स्तवन वाचायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ स्तवन हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात भेटून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबला जरी लावलं तरीसुद्धा चालेल, तिथेही तुम्हाला भेटेल. तर संच मागवण्यासाठी बघा, तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये ज्या ताईंकडं आहे त्या ताईंशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तिथे भेटून जाईल. तसेच अलक्ष्मी निस्तारण होण्याकरता श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी जी असते ती हातामध्ये घेऊन बघायची बघा. तर ज्या दोन गोष्टी संरक्षण तसंच अलक्ष्मी परिसर शुद्धीकरता अलक्ष्मीकरता आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी असते ती अलक्ष्मी निस्तारण होण्याकरता श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी दिलेली असते दीपावली संचामध्ये. तर त्या दोन गोष्टी संरक्षण आपल्या घरामध्ये करतात. अलक्ष्मी निस्तारण होण्याकरता म्हणजेच आपल्या घरातली अलक्ष्मी जाण्यासाठी आणि आपल्या घराचा परिसर शुद्ध होण्यासाठी, आपल्या घराला रक्षण मिळवण्यासाठी गुरुपीठातली यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन 11 वेळेस श्री वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. मग घरामध्ये टाकायचं आहे. अथर्व वेदोक्त वल्गासूक्त आणि कालभैरवाष्टक तुम्हाला हे यूट्यूबला मिळून जाईल. तर हे म्हणायचं आहे, उजव्या हातामध्ये घेऊन मोहरी तुम्हाला सगळ्या घरामध्ये टाकायची. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला 2 कमळगट्टाची मणी घ्यायची आहे. तर यामध्ये जे कमळगट्ट्याची मणी असतात, 2 कमळगट्टाचे मणी हातामध्ये घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, एक माळ कमळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, तुम्ही यूट्यूबला लावू शकता आणि म्हणू शकता. 16 वेळेस तुम्हाला षोडशी मंत्र म्हणायचं आहे. हे 2 मणी तुम्हाला प्लास्टिकच्या डबेमध्ये ठेवायचे. परत सांगते बघा, याच्यातले 2 मणी घ्यायचे, तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि हे प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. जे कमळगट्ट्याचे बिया भेटणार आहेत, जे कमळगट्ट्याचे मणी भेटणार आहेत, त्यातले तुम्हाला 2-2 मणी हातामध्ये घ्यायचे आहेत. 2 मणी दररोज तुम्हाला काढायचे आहेत. त्याच्यामधले 2 मणी हातामध्ये घेऊन तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत बघा. तर 2 कमळगट्ट्याचे मणी हातामध्ये घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा तुम्हाला षोडशी मंत्र जो आहे तो तुम्हाला 16 वेळा म्हणायचा. मग हे 2 मणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचे. दिवाळी अमावस्येच्या दिवशी तुपाने मंत्राचे हवन करायचे. तर लक्ष्मी म्हणजे आता ही जी सांगितली सेवा आहे तुम्हाला रोज करायची. सगळ्यात पहिलं पिवळी मोहरी आणि विभूती हातामध्ये घेऊन वल्गसूक्त आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. घरात सगळीकडे टाकायची आहे मोहरी. 2 कमळगट्ट्याची जी मणी आहेत ते घ्यायचे आहेत, त्याच्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, कमलात्मक मंत्र आणि 16 वेळा षोडशी मंत्र. तर त्यानंतर तुम्हाला ते मणी डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. रोज तुम्हाला करायचं आहे 13 ऑक्टोंबरपासून 23 ऑक्टोंबरपर्यंत. त्यानंतर दिवाळी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला तुपाने पुढील म्हणजे हवन करायचं आहे, मंत्राचं हवन करायचं. 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र, 14 वेळेस गायत्री मंत्र, 16 वेळेस नवार्णव मंत्र. या मंत्राच्या सुहाकारानंतर रोज जे तुम्ही जप केलेले कमळगट्ट्याचे मणी आहे ते तुपामध्ये भिजून 16 वेळेस श्री कमलात्मक मंत्राने मण्याचा सुहाकार करायचा. म्हणजे आपण जो होम करतो त्यामध्ये हे जे 16 मणी आहेत हे पूर्ण 16 मणी 13 तारखेपासून सेवा सुरू केल्यानंतर लक्ष्मीपूजनापर्यंत ही सेवा होते. रोज 2-2 मणी होतात. याचे हे सगळे मणी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा आपण हवन करतो तुपामध्ये भिजवून हे मणी तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणून त्या होमामध्ये टाकायचे आहेत. तसेच बघा ही सेवा आहे. यानंतर बघा वसुबारसची पण थोडी फार माहिती यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी गाईची वासरांसह पूजा करायची, गोमातेचे चरण धुवून पूजा करावी, गाईला उडदाचे वडे आणि नैवेद्य खाऊ घालायचा. यानंतर धनत्रयोदशी या दिवशी संध्याकाळी आरोग्याची देवता असलेला ही श्री धन्वंतरी देवतेचे उत्तम आरोग्याकरिता घरातल्या सगळ्यांनी पूजन करायचं. यानंतर दक्षिणेला तोंड करून आपल्याला कणकेचा दिवा किंवा मातीची पण पंती लावायची आहे. याला यमदीपदान म्हणतात. याचे सगळे म्हणजे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जातील. तर आपल्याला धनत्रयोदशीला कुठली सेवा करायची तर बघा धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी उत्तम आरोग्याकरिता धन्वंतरी देवतेच्या फोटोची पूजा करायची. तसंच यामध्ये धन्वंतरी यंत्र आणि आरोग्य यंत्र दिलेलंच असतं. तर हे यंत्र जे असतं तो एक नंबर आहे त्याच्यावर, तर ते तुम्हाला लाल शाईने एका पांढऱ्या कागदावर लिहून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि वर्षभर आपल्यासोबत ते ठेवायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य जे आहे तर ते उत्तम राहतं. आरोग्य मंत्र जो असे आहे, धन्वंतरी मंत्र जो आहे, यंत्र आपण त्याला म्हणू शकतो. आणि श्री स्वामी समर्थ आणि एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ धन्वंतरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला नरक चतुर्थी दिवशी पहाटे सर्वांनी स्नान करून श्रीकृष्णांच्या फोटोची पूजा करून नैवेद्य दाखवा. यानंतर 21 तारखेला लक्ष्मीपूजन, तर त्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचंच आहे. ते पण कसं, याची पण सेवा कशी करायची त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच मिळेल.